मित्रांनो, शहर विकास आराखड्यातील म्हणजे डीपी प्लॅनमध्ये नवीन जो डीपी प्लॅन आहे त्याच्यामध्ये एक फार मोठा बदल असा आहे की पुनावळ्याचा कचरा डेपो, नियोजित कचरा डेपो हा रद्द करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचे त्या परिसरात पुनावळे, ताथवडे किंवा रावेत या परिसरामध्ये पुनावळे कचरा डेपो हा मोठा विषय झाला होता. साधारण 22 हेक्टरचा तो एरिया होता, 22.8 हेक्टर म्हणजे साधारण 60 एक एकरचा असेल तो. तर ती वन खात्याची जागा होती, तिथे फार मोठ्या प्रमाणावरती वृक्ष लावलेले आहेत, मोठं जंगल झालेलं आहे तिथे, पण तिथे कचरा डेपो करायचा असा तो विषय होता. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. शहर विकास आराखड्यासंदर्भामध्ये आपण वेगवेगळे विषय जे असतात ते चर्चेला घेत असतो. आता गेल्या 4-5 मालिकामधून आपण ते पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुदळवाडीतली काही आरक्षणं, नंतर चऱ्होलीचे आरक्षणं, नंतर Bhosari red zone, Yamunanagar red zone हे विषय आपण आता हाताळलेले आहेत. हा एक महत्त्वाचा या भागातला चिंचवड विधानसभा मतदारसंघातला प्रश्न आहे की पुनावळ्याचा कचरा डेपो रद्द करण्यात आलेला आहे. 60 एकरातला कचरा डेपो आहे. म्हणजे 2008 साली त्या कचरा डेपोचं आरक्षण टाकलं. ज्यावेळेस 1992ला, 1997ला, फेब्रुवारी 97ला या शहरामध्ये आजूबाजूची 14 गावं ॲड केली गेली. त्याच्यामध्ये तुमच्या रावेतपासून रावेत, पुनावळे, ताथवडे त्यात घेतलं नव्हतं आणि परिसर संपूर्ण म्हणजे इकडचे अगदी तुमचे चऱ्होली, वडमुखवाडी, चोवीसावाडी, डुडुळगाव, नंतर तळवडे ही जी गावं ह्याच्यामध्ये शहरामध्ये घेतली होती. त्यावेळेस पुनावळ्याचा त्या विकास आराखड्यामध्ये पुनावळे कचरा डेपो टाकला होता. म्हणजे 2008 साली त्या कचरा डेपोचं आरक्षण निश्चित झालं होतं. 60 एकराचा डेपो होता. आता शहरामध्ये जो 1200-1300 टन कचरा गोळा होतो तो सर्व कचरा मोशी कचरा डेपोमध्ये डंप केला जातो. त्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावते, ओला सुका कचरा करून त्याची विल्हेवाट कशी लावली जाते, त्याच्यापासून काय काय तयार केलं जातं, हा एक स्वतंत्र विषय. म्हणजे त्याच्यामध्ये अगदी प्लॅस्टिकचे ब्लॉक करणे, वीज निर्मिती करणे, इंधन निर्मिती करणे, खत निर्मिती, म्हणजे तुमच्या हॉटेल वेस्टपासून किंवा भाजी मंडईतल्या वेस्टपासून खत निर्मिती, नंतर तुमचा प्लॅस्टिकपासून इंधन निर्मिती, डिझेल तयार करतात, असे अनेक. आणि आता मोशी कचरा डेपो म्हणजे प्रचंड मोठा ढीग आहे, अक्षरशः डोंगर झालेले कचऱ्याचे. तिथे खाली मिथेन वायू इतका साठलेला आहे की मध्यंतरी आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्यावेळेस संपूर्ण पृथ्वीच्या बाबतीमध्ये एक सर्वेक्षण केलं गेलं त्याच्यामध्ये सर्वाधिक मिथेनचं जर उत्सर्जन कुठून होत असेल तर मोशी कचरा डेपोतून होतं, असा एक रिपोर्ट आला होता. मोशी कचरा डेपोला वारंवार आग लागते, त्याचं कारण तिथे जो मिथेन तयार होतो तो व्यवस्थित बाहेर पडत नाही आणि मग कुठेतरी त्या पाईपमधून बाहेर आला, त्याचा स्फोट मध्यंतरी स्फोट सुद्धा झाले त्या ठिकाणी की संपूर्ण कचरा डेपो पेटलेला असतो. म्हणजे मोशी कचरा डेपोवरती इतका प्रचंड लोड असताना भविष्यातली लोकसंख्या वाढ आणि कचऱ्याचं प्रमाण वाढ हे पाहून मोशीच्या बरोबर पुनावळे कचरा डेपोचं आरक्षण टाकलं होतं. परंतु त्या कचरा डेपोला तो मध्यवस्ती देतो असं सांगून परिसरातल्या सगळ्या बिल्डर लॉबीनी एक होत विरोध केला.
त्याला नागरिकांचा विरोध असं एक त्याला पद्धतशीर चित्र दिलं गेलं. त्या संदर्भामध्ये 2-3 मिटिंग झाल्या. त्या परिसर मोठे मोठे बिल्डर, मोठ्या मोठ्या साईट्स त्या पुनावळ्याच्या कचरा डेपोच्या बाजूला. ज्यावेळेस तो कचरा डेपोचं आरक्षण टाकलं त्यावेळेस तिथे काहीच नव्हतं, सगळं मोकळं रान होतं इथून तिथून. म्हणजे हायवेच्या पलीकडे पुनावळ्याचा जो भाग आहे तिकडे आपण गेलं तर त्या एकदा 15-20 वर्षापूर्वी तिथे काहीच नव्हतं. आता तिथे मोठ्या मोठ्या बिल्डर्सच्या प्रचंड मोठ्या हजार हजार फ्लॅटच्या स्कीम झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तो कचरा डेपो मध्ये आला. तो कचरा डेपो अद्यापर्यंत डेव्हलप केलेला नाहीये, तो विकसित केलेला नाहीये, परंतु तो होऊच नये. तो जर झाला तर त्या परिसरातल्या जागेच्या किमती कमी होतील, फ्लॅटच्या किमती कमी होतील. हे गणित बिल्डर लोकांना माहिती होतं. म्हणून तिथे एक नागरी मुवमेंट तयार झाली, म्हणजे एक लोकांची चळवळ त्यांनीच एक प्रमोट केली त्या पद्धतीने. मी हे जाणीवपूर्वक सांगतोय, ती प्रमोट केली. तिथल्या लोकांची तशी आजूबाजूची मागणी नव्हती, पण ज्या लोकांना फ्लॅट विकले त्या लोकांना नंतर त्यांना भीती निर्माण केली की इथं जर कचरा डेपो झाला तर त्याची दुर्गंधी येईल, दुर्गंधी आली तर तुमचं राहणं मुश्किल होईल, जे मोशीच्या परिसरामध्ये झालं होतं तसं. आता मोशी कचऱ्याची दुर्गंधी येत नाहीये, कारण दुर्गंधी येऊ नये यासाठी वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात. त्याच्यामुळे मोशीमध्ये जो पूर्वीचा कचऱ्याची दुर्गंधी यायची ते असं येत नाही. आणि पुनावळ्यामध्ये होणारा कचरा डेपो हा अत्यंत आधुनिक पद्धतीचा होता की जो संपूर्ण बंदिस्त आणि तिथे बाहेर अजिबात कुठलीही दुर्गंधी यायचा प्रश्नच येत नव्हता. अशा पद्धतीचा जो कचरा डेपो होता आंतरराष्ट्रीय दर्जाचा. परंतु बिल्डर लॉबीच्या डोळ्यामध्ये तो खुपत होता. त्यांनी लोक चळवळ उभी केली आणि तो हाणून पाडला. आणि आता त्याचा रिझल्ट महापालिकेचा जो नवीन विकास आराखडा आला आहे त्याच्यामध्ये तो कचरा डेपो कंप्लीट बाजूला केला आणि त्या ठिकाणी व्यावसायिक गाळ्यांचं आरक्षण टाकले, म्हणजे कमर्शियल कॉम्प्लेक्स तुमच्या लक्षात आलं असेल, आणि कन्व्हेन्शन सेंटर. म्हणजे कचरा डेपो गेला. कचरा डेपो का गेला तर म्हणे तिथं जी जवळजवळ 10-20 हजार मोठी मोठी झाडं लावलेली आहेत ती 15-20 वर्षामध्ये मोठी झाली, जंगल तयार झालेलं आहे. खरं तिथं बेस्टपैकी उद्यान किंवा काही कचरा डेपो जागे उद्यान किंवा अन्य काही हे करायला पाहिजे होतं, पण तिथे कन्व्हेन्शन सेंटर टाकलेलं आणि व्यवसाय गाड्या टाकले. म्हणजे ही झाडं तोडायला लागणार. कचरा डेपो का नको होता तर म्हणे तिथं वाढलेली झाडं सगळी तोडायला लागतील, फार मोठी वृक्षराजी नाहीशी होईल वगैरे वगैरे. पण आता त्या ठिकाणी आरक्षण कोणतं टाकलं तर व्यावसायिक गाड्या आणि कन्व्हेन्शन सेंटर, म्हणजे झाडं तर तोडावीच लागणार ना. म्हणजे जे काही कारण दिलेलं आहे ते कारण सुद्धा समर्पक नाहीये. आणि विकास आराखड्यामध्ये आता जे कचरा डेपोचं आरक्षण रद्द केलं, दैनिक सामनाने त्या संदर्भातली बातमी दिलेली आहे. म्हणजे फार एक्सक्लुझिव्ह स्टोरी आहे तशी ती. म्हणजे हा विषय फार चर्चेला यासाठी होता की आमदार खासदार त्यांना वेगवेगळे शिष्टमंडळ भेटायची, विधिमंडळात या विषयावरती चर्चा झाली होती. विधिमंडळात मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की कचरा डेपो आम्ही नक्कीच रद्द करू, कारण जनतेची मागणी आहे. जनतेची कुठली, ते बिल्डर लोकांची मागणी होती, फक्त जनतेच्या नावाने ते चेहरा जनतेचा होता, मागे सगळे बिल्डर लोक होते.
पण अखेर तो कचरा डेपो रद्द झाला आहे हे मात्र नक्की. ही त्या परिसराच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. पण शहराच्या, संपूर्ण शहराचा विकास केला तर शहराचा जो गोळा होणारा 1200-1300 टन कचरा आत्ता आहे तो पुढच्या 4-5 वर्षामध्ये 2000 टनापर्यंत जाणार आहे. त्यावेळेस सगळा लोड जो होणार आहे तो मोशी कचरा डेपोवरती येणार आहे. त्यावेळेस काय हालत होतील हे माहीत नाही. आणि पुनावळे कचरा डेपो रद्द केला आणि तो कचरा वाहून इतका लांबवर आता मोशीला न्यायचा शहरातला, त्याचा सुद्धा खर्च वाढणार आहे. म्हणजे ओव्हरऑल संपूर्ण जर विचार केला तर पुनावळे कचरा डेपो एक रद्द केल्यामुळे, विकास आराखड्यातून रद्द केल्यामुळे जे नुकसान होणार आहे ते महापालिकेचं, महापालिकेचं म्हणजे टॅक्स पेयरचंच नुकसान होणार आहे, बिल्डरचं नाही होणार आहे. हा एकच विषय आता पुनावळ्याचा तुम्हाला फक्त मी एक्सप्लेन केलेला आहे. असे गमतीशीर विकास आराखड्यातले बरेच किस्से आहेत की त्याच्यामध्ये नेमकं कोणाचा हात आहे. म्हणजे विकास आराखडा हा जनतेसाठी केलाय, बिल्डरसाठी केलाय, राजकारण्यांसाठी केलाय की अधिकाऱ्यांनी त्यांचे काही खिसे भरण्यासाठी केलाय, असा प्रश्न निर्माण होतो. एक एक विषय आपण चर्चेला घेऊ. धन्यवाद.